जय गणेश. माझं नाव गणेश महादेव लिंगायत आणि girgaon ganeshotsav samiti या समितीचा मी अध्यक्ष आहे. त्याचबरोबर girgaon चा राजा या एका मंडळाचा मी सेक्रेटरी म्हणजे सचिव या नात्याने सुद्धा काम करतो. girgaon ganeshotsav या समितीने यावर्षी ashtavinayak वारी ही एक संकल्पना राबवली पूर्ण girgaon साठी आणि ज्यातून एक मुंबईभर किंवा महाराष्ट्रभर एक संदेश गेला की 86 मंडळं ही एकत्र येऊन कसं काम करू शकतात. आणि त्यातूनच ही ashtavinayak वारी जिथे 8 मंडळांमध्ये आपण 8 मंदिरांची उभारणी केली आणि सजावट रूपी ashtavinayak मंदिर उभी झाली आणि girgaon तल्या प्रत्येक नागरिकाला, मग ते वयाने लहान असलेल्या लहान मुलांना सुद्धा किंवा मोठ्या वयाने मोठ्या असलेल्या म्हाताऱ्यांना सुद्धा या ashtavinayak वारीचा लाभ घेता आला, दर्शन घेता आलं. त्याचबरोबर girgaon च्या बाहेरच्या माणसांना सुद्धा अनेक ठिकाणाहून म्हणजे विरार, बदलापूर, कर्जत, पुणे अशा ठिकाणाहून सुद्धा वेगवेगळी माणसं, वेगवेगळी भक्तगण ज्यांना ashtavinayak ला जाता येत नव्हतं अशी वेगवेगळी माणसं इथपर्यंत आली आणि एक वेगळा प्रकारचा प्रतिसाद या वारीच्या निमित्ताने या भक्तांनी या girgaon ला दिला. खरं तर girgaon ganeshotsav samiti ही समिती जी स्थापन झाली ह्याची सुरुवात आम्ही 2 वर्षापासून एक बांधणी करत होतो, पण काही कारणांनी ही बांधणी होत नव्हती आणि याच वर्षी आपण सुरुवात केली की 86 मंडळ आपण एकत्र एक मिटिंग घेतली आणि ही बैठक झाल्यानंतर आम्ही ठरवलं की असा काहीतरी संकल्पना असली पाहिजे की जेणेकरून girgaon त जास्तीत जास्त भक्तगण येतील. आणि आज girgaon त ही सगळी छोटी छोटी मंडळं आहेत, म्हणजे girgaon त ही अशी मंडळं आहेत की ज्या मंडळांची एक स्वतःची वेळ आता निर्माण होते किंवा या ashtavinayak मंदिरांच्या माध्यमातून, ashtavinayak वारीच्या माध्यमातून ही मंडळं आज तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत, जी आजपर्यंत girgaon तले खरे दागिने होते, ज्यामध्ये आज मी जिथे उभा आहे ते म्हणजे लाल मातीचा ganpati. हा लाल मातीचा पहिला ganpati आहे जो आज मुंबईमध्ये सुरुवात झालेला आहे. अशा प्रकारची वेगवेगळी मंडळं आज girgaon मध्ये आहेत. girgaon मध्ये पहिला इको फ्रेंडली ganpati 2003 साली स्थापन झाला, जो पूर्णपणे फायबरचा होता, ती म्हणजे कुडाळ लष्करवाडी. आज त्या वाडीमध्ये सुद्धा आपल्याला ashtavinayak वारी करता येईल. girgaon तलं असं एक मंडळ जितेकरवाडी, ज्यांनी आजपर्यंत एकाच प्रकारचा ganpati कधीच स्थापन केला नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतींची संकल्पना ज्या मंडळाने राबवली ते girgaon तलं आणि मुंबईतलं दुसरा ganpati स्थापन असलेलं जितेकरवाडी. अशा या girgaon त गणेशोत्सवाची वेगळी परंपरा असलेलं हे girgaon आणि गौरवशाली girgaon असं आपण म्हणू शकतो. मी गौरवशाली याच कारणासाठी म्हणतोय की girgaon ने फक्त ganeshotsav दिला नाही, girgaon मध्ये गणेशोत्सवाची सुरुवात झाली, मग ती केशवनी चाळपासून असेल किंवा बेडेकर सदन सारखं 125 वर्ष साजरा करणारं या वर्षीचं मंडळ असेल, उरणकरवाडीसारखं 100ला पोचणारं या वर्षीचं मंडळ असेल किंवा कोताचीवाडीसारखं 99 वर्ष साजरा करणारं आजकालचं मंडळ असेल किंवा girgaon चा राजासारखं 98 वर्ष पूर्ण करणारं मंडळ असेल, ही अशी गणेशोत्सवाची एक वेगळी लहर घेऊन आलेलं girgaon हे फक्त गणेशोत्सवासाठी थांबलं नाही, तर गिरगावातला गिरगावचा पाडवा सुद्धा लोकांना आज परिचयाला आलाय. गिरगावचे गोविंदा हे देखील लोकांच्या परिचयात आहेत. गिरगावात चालणाऱ्या व्याख्यानमाला या सुद्धा आज लोकांना परिचयात आहेत. अशा वेगवेगळ्या सणांना एक वेगळी कलाटणी आणि वेगळा संदेश लोकांपर्यंत पोहोचवणारा उत्सवाचं माहेरघर असणार असे girgaon. आणि या गिरगावाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना, मुंबईतल्या सर्व भक्तांना आम्ही दर्शन करू शकलो, दर्शन देऊ शकलो या ashtavinayak वारीचं आणि या ashtavinayak मंदिरांचं. त्याबद्दल खरोखर मी या सर्व मंडळांचं कौतुक करेन की ही मंडळं माझ्याबरोबर, माझ्या संकल्पनेबरोबर जोडली आणि माझ्या एका हाकेला ही धावून आली आणि या सर्व मंदिरांची इथे निर्मिती झाली, जेणेकरून या भक्तांना आज या सर्व गणेशोत्सवाचा एक वेगळा भक्तिमय प्रवास करता आला. त्याबद्दल मी या सर्व मंडळांचं सुद्धा कौतुक करतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे आभार मानतो की गिरगावच्या या छोट्याशा प्रयत्नाला तुम्ही एक प्रतिसाद दिलात आणि इकडे सर्व मंडळांना भेट देऊन आपला भक्तिमय प्रवास पूर्ण केला.
ती मी बघतोय, तुम्ही एक खूप छान निवड केली. 99 वर्ष, 100 वर्ष, म्हणजे कुडाळ वाडी 99 वर्ष ganpati, भूताची वाडी 100 वर्ष पूर्ण आलं ganpati, जितेकर वाडी 132 वर्ष. तर तुम्ही निवड करताना स्पेसिफिक ganpati निवडले होते. आता ह्यांचं बहुतेक किती वर्ष आहे म्हणजे 30वं वर्ष. मी गेलो होतो मध्ये एका गणपती त्याच्या मागे आनंद गणेश मंडळ 46th year, बरोबर ना?
बरोबर.
आणि ते गुजराती लोकांनी चाळ. तर तुम्ही काय स्पेसिफिक कन्सेप्ट राबवला होता असं करताना?
आम्ही ashtavinayak निवडताना आम्ही सर्वात पहिला विचार केलेला की जिथे आपण मंदिर उभी करू शकतो ती जागा खूप महत्वाची, कारण का मला जागा मोठ्या पाहिजे होत्या. जिथे जागा मोठ्या असतील, कारण का मला माहिती होतं की माणसं येणार, माणसं आल्यानंतर गिरगावातले गल्लीबोळे एवढे छोटे छोटे आहेत ना की लाईन कशी लावायची, कसं रुटीन करायचं, कारण का आम्हाला कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना त्रास द्यायचा नव्हता. कारण का बाहेरून माणसं आल्यानंतर त्यांची पार्किंगची व्यवस्था असणे खूप गरजेचं आहे. आज गिरगावमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे गाड्यांचा पार्किंगचा, आणि हे करत असताना आपल्याबरोबर जे रहिवासी आपल्याबरोबर आहेत ते रहिवाशांना सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे, असं आपल्या मंडळाचं काम असलं पाहिजे. तर त्या निमित्ताने आम्ही ती अशी मोठी मंडळ बघत होतो की जिथे जागा आपल्याला उपलब्ध होईल, पण काही कारणांनी काही ठिकाणी जागा आपल्याला मिळाल्या, काही ठिकाणी नाही मिळाल्या. पण आमचा प्रयत्न हा होता की जसं जमेल तसं मंदिर उभं करायचं. म्हणून आज जिथे आपण उभे आहोत तिथे तुम्हाला गाभारा पण दिसतो आणि सभामंडप पण दिसतोय. चिंतामणीचा गाभारा आहे, सभामंडप आहे आणि पटांगण आहे वेगळं. ते आपण नाही करू शकलो कारण त्या जागेचा अभाव आहे. पण गिरगावातल्या या छोट्या छोट्या मंडळांमध्ये सुद्धा आम्ही ashtavinayak मंदिर उभी करू शकलो, हा आम्हाला आमचा स्वतःचा अभिमान आहे आणि गर्वाने सांगतो की हे आम्ही करू शकलो. कारण का आज जसं एक विश्वस्त जेव्हा इकडे आलेले त्यांनी स्वतःहून सांगितलं की आजपर्यंत पुण्यामध्ये हे जमलं नाहीये की एवढी मोठी मंदिर उभी करा.
आणि विश्वस्तांनी हे सांगणं आम्हाला हे म्हणजे आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप आहे.
हे कोणी सगळं स्थापत्य केलं? म्हणजे सभामंडप किंवा गणपतीचा जो गाभारा आहे हे सगळं स्थापत्य करायला काही टीम होती, लोक होते का कोणी? म्हणजे असं
हे आपण म्हणजे हे सगळं करण्यासाठी आपण जवळजवळ 8 महिने प्रयत्न केले. 8 महिन्यांचं प्लॅनिंग आहे. याच्यामध्ये कुठल्या मंडळामध्ये काय होणार हे आम्ही डॉक्टर सुमित पाटील जे कला दिग्दर्शक आहेत त्यांच्याबरोबर बसून आम्ही सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यांना जेव्हा सांगितलं की मला हे असं असं करायचं, तेव्हा आम्ही नंतर मग मंडळ चेंज करत गेलो की इथे काय होईल, इथे काय होईल, इथे काय होईल.
एक अजून एक प्रश्न असा होता की काही आता खोताची वाडी आहे किंवा कुडादेशांचा ब्राह्मण गणपती आहे, त्या गणपतीमध्ये त्यांनी लेण्याद्रीचा गणपती तिकडे आहे, त्यांनी लेण्याद्री बसवलंय तर आणि त्यांचा गणपती मग त्यांचं खोताच्या वाडीचा माझ्यामध्ये मोरगाव आहे का, त्यांचा मोरगावचा गणपती आहे आणि त्यांचाही गणपती त्यांनी बसवलाय.
बरोबर. हो, त्यांचं
काही ठिकाणी मात्र ना काही काही मंडळाने ना म्हणजे इथे थेऊरचा गणपती बसवलाय, जिथे वाडीनी चिलडे बसवलाय.
बरोबर.
तर तुमचं असं काही नव्हतं, म्हणजे तुमचाच म्हणजे अष्टविनायकाचा गणपतीची प्रतिकृती इथे बसवावी का बसवू नये असं काही नव्हतं. म्हणजे ज्या मंडळांनी ते ओके म्हटलं त्या तसं काही झालं किंवा?
नाही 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 नाही, कसं होतं की बघा, ह्या संकल्पना जेव्हा आपण राबवतो ना तेव्हा प्रत्येक मंडळाची एक परंपरा असते, प्रत्येक मंडळाची एक स्वतःची परंपरा आहे. मग ते छोटं मंडळ असू दे किंवा मोठं मंडळ असू दे, त्यांची आरती कधी होणार, त्यांचा गणपती कुठे बसणार, त्यांची आरतीला कोण उभं राहणार, या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. आम्हाला कुठल्याही मंडळात म्हणजे भले आम्ही girgaon ganeshotsav समिती म्हणून एकत्र आलो असू, पण प्रत्येक मंडळाच्या ज्या रीतिरिवाज चालू आहेत त्यांना आपल्याला छेडायचं नव्हतं. म्हणून आम्ही प्रत्येक मंडळाला ते कमिटमेंट केलेली होती की आपला जो गणपती बसतो, जो मंडळाचा गणपती आहे तो तिथेच बसणार. आपण जो गणपती आपण जे ashtavinayak उभे करतोय त्याच्यासाठी आपण वेगळी जागा निर्माण करणार. आणि हे मला वाटतं माझ्या जेवढे पण इंटरव्ह्यू झालेले आहेत, म्हणजे प्रमोशन करायच्या आधी पण, आता हा शेवटचा इंटरव्ह्यू असेल प्रमोशन नंतरचा, म्हणजे गणपती झाल्यानंतरचा, पण प्रमोशनमध्ये पण आम्ही तेच सांगितलं की आम्हाला जसं जमते तसं आम्ही त्या हिशोबाने मंदिर उभी करणार. आणि मी स्वतः जेव्हा पुण्याला जाऊन सर्व विश्वस्तांना मी भेटून आलेलो होतो, त्यांनी पण मला हा प्रश्न विचारलेला की म्हणजे गणपती कुठे बसणार, तर त्यांना मी तेच उत्तर दिलेलं की आमचे जे ठरलेले गणपती ते तिथेच बसणार. ashtavinayak ही फक्त आमच्या डेकोरेशनचा जे भाग आहे, आम्ही त्यांची पूजा करणार नाही, पण ते दर्शनासाठी असणार, हे आम्ही आधीपासून सांगितलं होतं. फक्त कसं झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं की जितेकरवाडी, आनंद मित्र मंडळ हे दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पनेने गणपती करतात, त्यामुळे तुम्हाला जितेकरवाडीमध्ये सिद्धटेक तुम्हाला बघायला मिळाला. कारण का ते त्यांची पद्धत ती आहे की दरवर्षी काहीतरी वेगळ्या संकल्पनेचा गणपती घडवणं, म्हणून तुम्हाला तिकडे सिद्धटेकला तो बघायला मिळाला. आनंद मित्र मंडळाचं पण तसंच असतं, म्हणून तिकडे दत्तो गणपती बघायला मिळाला, असं आहे.
धन्यवाद तुमचं लिंगायत साहेब. आणि तुमच्या या संकल्पनेमुळे तमाम लोक जे अष्टमीला जाऊ शकले, मी 2 वर्ष जाऊ शकलो नव्हतो, आमचे जे ड्रायव्हर होते, चालक होते, ते निर्वतले म्हणून. आणि तुमच्या या सगळ्या लोकांच्या आणि बाप्पाच्या आशीर्वादाने जेवढे कार्यकर्ते काम करतायत आणि तुमच्यासारखी माणसं आहेत आणि 86 मंडळाला एकत्र करणं म्हणजे हे खायचं काम 100% नाही. म्हणजे हा किती GB data जमवण्यासारखं आहे एका छोट्याशा कॉम्प्युटरशिपमध्ये. तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमचा सलाम आहे आणि तुम्ही असंच कार्य पुढे चालू ठेवाल. प्रत्येक वर्षी girgaon मध्ये नवीन नवीन कल्पना येतील आणि नुसत्याच येणार नाही तर त्याची अंमलबजावणी होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. बोला बोला ganpati bappa, श्री गजानन महाराज की, महाराज की, महाराज की
लाल माती वाले की.
जय.